कचरा निर्मूलनात आता ॲक्वा मॅजिक. पर्यटन क्षेत्रात सतत निर्माण होणाऱ्या प्लॅस्टिक कचऱ्याचे योग्यरित्या व्यवस्थापन करण्यासाठी देवबाग येथील ॲक्वा मॅजिक या संस्थेने पुढाकार घेतला आहे. देवबाग येथे याबाबतचे मॉडेल यशस्वी केल्यानंतर तारकर्ली आणि वायरी भूतनाथ गावात ही संकल्पना राबविण्यात येणार आहे. आपला परिसर प्लॅस्टिकमुक्त करण्यासाठी सर्व पर्यटन व्यावसायिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन तारकर्ली पर्यटन विकास संस्था आणि पर्यटन महासंघाकडून करण्यात आले आहे. वायरी भूतनाथ येथे या संकल्पनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पर्यटन महासंघाचे अध्यक्ष बाबा मोंडकर, तारकर्ली पर्यटन विकास संस्थेचे अध्यक्ष सहदेव साळगावकर, तारकर्ली सरपंच मृणाली मयेकर, रवींद्र खानविलकर, केदार झाड, देवानंद लोकेगावकर, ॲक्वा मॅजिक संस्थेचे राम चोपडेकर, संदीप बोडवे, प्रभाकर वाळवे, बाळू मुंडिये, मिलिंद झाड, श्याम झाड, जगदीश वेंगुर्लेकर, दर्शन वेंगुर्लेकर, राकेश कुंटे, अभय पाटकर यासह अन्य उपस्थित होते. यावेळी बोलताना मोंडकर म्हणाले, पर्यटन क्षेत्रात सातत्याने प्लॅस्टिक कचरा तयार होत असतो. हा कचरा उचलण्यासाठी भंगारवाल्यांची जी साखळी होती ती असुरक्षित आणि अनियंत्रित होती. याला पर्याय म्हणून नियंत्रित कर्मचारी हॉटेल व्यावसायिकांपर्यंत पोहोचणार आहेत.
ते लोक आपल्याकडे येऊन योग्य दरात तो कचरा खरेदी करतील. शिवाय पुढे आपल्याला ते काही मदतही करणार आहेत, ते आमचे सहकारी सांगतील तुम्हाला.
या कामी आम्ही त्यांना ड्रेस कोड दिलेला आहे. ड्रेस कोड घातलेले भंगारवाले तुमच्या हॉटेलपर्यंत येतील. तुमचा जो कचरा असेल, प्लास्टिक बॉटल वगैरे, योग्य दरात ते उचलतील. शिवाय सुनामी आयलंड, संगम किंवा इतर मोक्याची ठिकाणे आहेत, त्या ठिकाणी ते साफसफाई करतील. 15 दिवसातून एकदा ते आपले बीच क्लिनिंग किंवा रस्त्याच्या बाजूला असलेली जे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे असतील ते ते कॅरी करतील. स्वच्छतेचा संदेश असलेले टी शर्ट्स घातलेले भंगारवाले जर तुमच्याकडे आले तर त्यांना सहकार्य करा. जो पण काही कचरा असेल, म्हणजे आपल्या घरातील असेल, रिसॉर्टमध्ये असेल, तो त्यांना योग्य दरात ते घेतील. 15 दिवसातून एकदा ते बीच साफसफाई आणि रोड साफसफाईसाठी आपला पूर्ण वेळ देवबागसाठी देतील. या संस्थेच्या कामात तुम्ही सहकार्य करावे ही अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद.
No.1 Nirdhar news, Malvan.